भद्रकाळात भावाला राखी का बांधू नये? या वेळेतच भावाला शुभ मुहूर्तावर राखी बांधावी. 19 ऑगस्टला रक्षाबंधन सोमवारी आलेला आहे. तसेच पौर्णिमा 3 वाजून 4 वाजता सुरू होणार आहे. रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी शुभ मुहूर्त सोमवारी 19 ऑगस्ट दुपारी ब्रह्ममुहूर्त आहे. 1 वाजून 32 ते रात्री 9 वाजून 8 पर्यंत हा ब्रह्ममुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर भावाला राखी तुम्ही बांधू शकता. पौराणिक कथेनुसार भद्रकाळात लंकेचा राजा रावणाला त्याच्या बहिणीने राखी बांधली होती आणि त्याच वर्षी भगवान रामाच्या हातून रावणाचा वध झाला होता. त्यामुळे भद्रकाळात राखी बांधली जात नाही. राखी बांधताना हा मंत्र म्हणावा, एन बद्धो बलिराजा दानवंद्रो महाबल. हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. यंदा तुम्हीही तुमच्या सर्व भावंडासह रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्सवात साजरा करा. तुमच्या बहीण भावातील नातेप्रेम कायम टिकून राहावे यासाठी रक्षाबंधनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. भद्रकाळात सोमवारी सकाळी 5 वाजून 53 पासून भद्रकाळ सुरू होणार आहे. दुपारी 1 वाजून 32 मिनिटापर्यंत 8 तास भद्राची सावली असणार आहे. यंदा रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 सोमवारी आहे. या वेळेत राखी बांधली जात नाही. या काळात भावाला राखी बांधणे अशुभ मानले जाते. सोमवारी पौर्णिमा असून 3 वाजून 4 वाजता सुरू होणार आहे. रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. भद्रकाळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा हा रक्षाबंधन सण आहे. यामध्ये बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि रक्षणाचे वचन मागते. यावेळी हा सण आणखीच खास असणार आहे. यामध्ये सर्वार्थ आणि रवियोग तयार होत आहे. बहीण आपल्या भावाला जी राखी बांधत असते तर ती राखी नसून बहीण भावातील जो धागा आहे तो संरक्षण करणारा धागा असतो. म्हणून आपल्या भावाला प्रत्येक हानीपासून वाचवत असतो. त्यामुळे भद्रकाळात हा धागा बांधणे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.